मित्रांनो, माझं नाव Prathamesh Karngutkar आणि मी आणि माझा मित्र आज चाललो आम्ही नांदगाव बीचला फिरायला. चला तर मित्रांनो जाऊया, चला. ग्रामपंचायत पाप नांदगाव सहर्ष स्वागत. आम्ही आता मित्रांनो पोहोचलो आहोत नांदगाव बीचला. आम्ही आता चाललो बीचवर. सुंदर असा हा समुद्र किनारा आहे. समुद्र किनाऱ्यावर आल्यावर मन प्रसन्न होऊन जाते, मन एकदम रिलॅक्स होऊन जाते. मात्र बीचवर फिरायला येत असताना बीचवर कचरा मात्र करू नका, कारण इथले समुद्र किनारे जपण्याची आपली जबाबदारी आहे. मस्त व्ह्यू आहे रे.
त्या कठाड्यावर बसूयात.
हम्म चल.
तेवढं पण नाही तुला. कासव तर आहेत पण जाळ्या पण आहेत.
असं दिसतो?
कचरा बॉटल वगैरे ते टाकला नाही पाहिजे सगळं.
अरे काय
ते काढलं पाहिजे. कासव आहे.
दिसत तर नाही याच्यामध्ये.
या.
दिसतो तुला? मला दिसतो डोळ्याने, पण कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. अरे हे बघ, इकडे दिसतच नाही.
कुठला? इथे कुठे? इथे खाली मला हा
हे बघ खाली.
तो लय बारका आहे.
मोबाईल जाणार नाही त्यांचा, काय बरोबर आहे.
एक तीन कासव आले एकत्र. हे इथे.
हा, आम्ही आता कठड्यावर बसलो आहोत. आम्ही आता चाललोय बीचवरती फिरायला. आता रात्र पण खूप झालेली आणि वेळ पण खूप झालेला, त्यामुळे आम्ही आता घरी चाललो आहोत. इथे आम्ही आता गणेशची गाडी शोधली आणि चाललो आता आम्ही आमच्या घरी. माझा हा व्लॉग मी आता इथेच संपवतोय. भेटूया नवीन पुढच्या व्लॉगात. माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. शेअर करा, सबस्क्राईब करा Prathamesh Karngutkar या चॅनलला. तोपर्यंत बाय.